नमस्कार, आज आपण मुखवास कसा बनवायचा ते पाहूया. जेवणानंतर आपण मुखवास जो खातो तो कसा बनवायचा ते पाहूया. तर 400 ग्रॅम मी बडीशेप घेतलेला आहे, पाव किलो शेपा घेतलेला आहे, 100 ग्रॅम जवस, अळशी म्हणतात, जवस म्हणतात, फ्लॅक्ससीड ते घेतलेले आहे, 100 ग्रॅम सफेद तीळ, 100 ग्रॅम धनाडाळ आणि थोडासा एक 25 ग्रॅम एवढा ओवा घेतलेला आहे. ओवा शरीरासाठी खूप चांगला असतो, फ्लॅक्ससीड ही शरीरासाठी खूप चांगले असतात. तर हे सगळं मिश्रण आता वेगवेगळं असं भाजून घ्यायचंय. पॅन गरम झालेला आहे, तर सर्वप्रथम बडीशेप भाजून घेऊया. मध्यम आचेवर भाजून घ्यायचंय, करपू द्यायचा नाही. थोडस त्याला पिवळसरपणा आला की आपल्याला बंद करायचंय. बघा, बडीशेपचा रंग बदललेला आहे आणि एक तीळ कसा तडतडतो तसा तडतड आवाज येतो, म्हणजे आपला हा बडीशेप पूर्ण भाजून झालेला आहे. आता हा काढून घ्यायचा आहे. शक्यतो परातीमध्येच काढून घ्या, पातेल्यात वगैरे काढू नका, कारण तो व्यवस्थित गार झाला पाहिजे, नाहीतर तो नरम होणार. परातीमध्ये काढल्याने व्यवस्थित त्याचं कुरकुरीतपणा तसाच राहतो. आता शेपा भाजून घेऊया. तर शेपाही मंद आचेवरच, आधी मीडियम आचेवर आणि नंतर मंद आचेवर असा भाजून घ्यायचा कुरकुरीत होईपर्यंत. आता शेपाही भाजून झालेला आहे. आता हाही ह्यामध्येच काढून घेते. आता ओवा घालून घेऊया. ओवा थोडासा परतून घेऊ. तर ह्यामध्ये धनाडाळ घालून घेते, तीळ घालून घेते. आता हे सगळं मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर तीळ, ओवा आणि धनाडाळ तिन्ही जिन्नस व्यवस्थित भाजलेले आहेत, कुरकुरीत असे. आता हे मी काढून घेते. आता हे जवस, अळशी, फ्लॅक्ससीड आहे ते वेगळं भाजायचे आणि एकदम मंद आचेवर भाजायचे, कारण त्याचं तेल सुटलं जातं आणि फुटला जातो. फुटू नये म्हणून थोडस अलगद असं फिरवत त्याला भाजून घ्यायचं, सारखं फिरवत राहायचंय. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि असे माझे रेसिपीज आहेत, व्हिडिओ आहेत, ते पाहायलाही विसरू नका. आणि कमेंट्स करून मला सांगा कसे होतात ते, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही ते.
बाजारात जो मुखवास मिळतो त्यामध्ये मीठ खूप असतं आणि तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं तुम्ही मीठ घालू शकता, शक्यतो अवॉइड करा, मीठ नाही घातलं तरी काही नाही. आणि साखरेऐवजी तुम्ही खडी साखर बाजूला घेताना थोडीशी 2 खडी साखरेचे दाणे छोटे घ्या आणि त्याच्यासोबत खा. जर तुम्हाला असं जमत नसेल, खायला गोड हवं असेल तर, पण खडी साखर त्यामध्ये घालून ठेवू नका, नाहीतर खडी साखरेचा ओलावा सुटेल आणि ते मुखवास नरम होऊन जाईल. बघा व्यवस्थित असं मस्त भाजत आहे बघा, हे बिलकुल फुटत नाही बघा, असं कुरकुरीत असं भाजत आहे. आणि सगळ्यात शेवटी हे भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये घालायचं. जवसचे फायदे खूप आपल्या शरीरासाठी, कोलेस्ट्रॉलसाठी आहे, यामध्ये प्रोटीन असतात, फायबर असतात, खूप चांगलं असते शरीराला. आता अळशी व्यवस्थित भाजलेली आहे ती यामध्ये घालून घ्यायची आणि आता हे सगळं एकदम गार करायचंय. आता ह्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद घालू शकता आणि मीठ आवडत असेल तर अगदी थोडंसं मीठ घालू शकता. मीठ अवॉइड केलं तरी चालेल आणि मीठ गरजच असेल, तुम्हाला मीठ आवडतच असेल तर थोडंसं घाला ह्यामध्ये आणि हळद थोडीशी घाला, रंग पिवळसर येण्यासाठी, नाहीतर असंच ठेवलं तरी काही हरकत नाही. हवाबंद डब्यात किंवा एअरटाईट दुसरे कंटेनर बाजारात मिळतात त्यामध्ये सुद्धा हे भरून असं ठेवलं तर 3 ते 4 महिने तुम्ही आरामात हे असंच असं राहतं, ह्याला काही होत नाही.